बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील संत नगरी गजानन महाराजांच्या मंदिर परिसरात एकतीस डिसेंबरचा उत्साह पाहायला मिळालाय. राज्यभरातील इतर देवस्थानांप्रमाणे संत गजानन महाराज यांचे शेगाव येथील मंदिर देखील चोवीस तास दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले होते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी शेगावात दाखल झालेल्या भाविकांसाठी मंदिर प्रशासनाकडून ही सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. येथे येणाऱ्या भाविकांना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये याची विशेष अशी खबरदारी मंदिर प्रशासनाकडून घेतली जात आहे. गजानन महाराजांच्या साक्षीने मावळत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचे संकल्प करण्यासाठी दरवर्षी एकतीस डिसेंबरला लाखावर भाविक विदर्भ पंढरी शेगावात दाखल झाले होते. भाविकांची वाढती गर्दी पाहता त्यांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी गजानन महाराज संस्थानने विविध उपाययोजना केल्या होत्या. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.